नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
देशी जुगाड! तरुणाच्या जुगाडाने सर्वच हादरले, टीव्ही डोक्यावर लावली अन व्हिडिओ पाहून तुम्हीही व्हाल शॉक. भारतीय नागरिक कचऱ्यातून विश्व घडवण्यात चतुर असतात. एखादी वस्तू उपयोगी नाही असे आपल्या देशात क्वचितच घडतं. भारतात जुगाडू लोकांची काहीच कमतरता नाही. भारतीय लोक असे जुगाड शोधून काढतात की जे पाहून मोठमोठे इंजिनियर्स आपल्या डिग्र्या फाडतील. सोशल मीडिया विविध व्हिडिओंनी भरलाय. अनेक विनोदी व्हिडिओ आपण इथे रोज पाहत असतो. त्यातले काही व्हिडिओ आपल्याला खळखळून हसवतात. याच प्रकारात येतात जुगाड व्हिडिओ. स्वतःचं डोकं चालवून असं काहीतरी केलं जातं की मग सोशल मीडियावरचे युजर्स या जुगाडूंना डोक्यावर घेतात. असे अनेक जण आहेत जे काही ना काही शक्कल लढवतातच. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. जुगाडूगिरीमध्ये आपल्या भारतीयांचा हात कोणीच धरू शकत नाही, कारण आपली लोकं असे जुगाड शोधून काढतात की पाहणारा सुद्धा अवाक होतो. आता हाच जुगाड पाहना एका तरुणानं चक्क अशी गोष्ट करून दाखवली आहे ज्याचा आपण कधी स्वप्नातही विचार केला नसेल. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, यात एक तरुण आपल्या बाईकवर बसलेला दिसत आहे. यावेळी त्याने त्याच्या हातात एक टीव्ही पकडली असून तो फार निरखून या बाईकला पाहत असतो. आपल्याला काही कळेल याआधीच तरुण ही टीव्ही एका हेल्मेटप्रमाणे आपल्या डोक्यावर बसवतो आणि आपली बाईक घेऊन तिथून निघून जातो. त्याचा हा अनोखा जुगाड पाहून लोक आता आश्चर्य व्यक्त करत आहेत. तरुणाला हेल्मेट मिळालं नसावं म्हणून त्याने टीव्हीलाच आपले हेल्मेट बनवलं, अशा मिश्किल प्रतिक्रिया व्हिडिओला मिळत आहेत. तर तरुणाने हे नक्की केलं कसं असा प्रश्नही काहींच्या मनात संभ्रम निर्माण करत आहेत. दरम्यान तरुणाचा हा प्रकार हटके असला तरी खऱ्या आयुष्यात असं करणं अनेक दुर्घटनांना आमंत्रण देऊ शकतं. यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जाऊ शकते.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.